नवीन नोंदी किती आणि जुन्या नोंदी किती आहेत?
नाही, ती माझ्याकडे आता माहिती नाही आहे, पण अजून नोंदी सापडलेल्या आहेत, दोन रिपोर्ट आपल्याला आलेले आहेत. अजून रात्रंदिवस आपण त्या शोधतो आहोत. तो अहवाल लवकरच त्या ठिकाणी अंतिम अहवाल येईल. काल मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये सांगितलं, तो अजून आम्ही अभ्यास केलेला नाही, म्हणजे मला माहिती नाही वैयक्तिक, पण या संदर्भामध्ये रात्रंदिवस आम्ही ते काम करतोय. अजूनही न्यायमूर्ती शिंदेच्या अध्यक्षतेखाली ते काम दररोज चाललेलं आहे. सगळे जिल्हाधिकारी, सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी हे रात्रंदिवस हे काम करतायत, अतिशय वेगाने काम करतायत. अंतिम अहवाल अजून दोन अहवाल मला येतील असं वाटतंय, मला अजून एक येईल, पुढचा एक येईल. त्या संदर्भात नक्की माहिती आपल्याला नंतर मिळेल.
काही पुरातन मंदिरातल्या नोंदी असतील किंवा देवी लसीच्या नोंदी या ग्राह्य धरल्या जाणार का? तशी मागणी.
सगळ्या नोंदी त्याच्यामध्ये खूप आता तर आम्ही इतक्या वाढवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या जुन्या नव्या नोंदी अगदी तुम्ही म्हणजे कोणी जेलमध्ये असतात त्याच्या नोंदी आहेत, शाळेमधल्या आहेत, मंदिराच्या असतील, कोण वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या, कुठली एक जरी नोंद मिळाली तरी त्याला कुणबीचा आम्ही दाखला देणार आहोत.
एक अजून एक भाट पूर्वी यायची आणि ते नोंद करायची, ती आता म्हणजे जात ती ग्राह्य धरली जाणार आहे.
हो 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 ती सुद्धा ग्राह्य धरली जाईल. तर मी सांगितलं की कुठलंही एखादं तुम्ही फक्त आणा की हे मागचं असं असं उदाहरण आहे, संपला तुमच्या इकडे सर्व पुढे, त्याच्यामध्ये त्याला सगळ्यांना देतो आहोत आणि तेच आम्ही शोधतो आहोत. आम्ही अगदी सगळे जेलमध्ये जाऊन सुद्धा सगळे पुरावे आम्ही शोधतो की बाबा जे लोक जेलमध्ये आहेत, त्यांचं कुठे कुणबी का जेलमध्ये टाकतात, त्याचं हे असतं, एफ I आरमध्ये नसतं, पण जेलमध्ये माणूस गेला की ते जात टाकावी लागते, त्याच्यामुळे ते सुद्धा आम्ही शोधतो आहोत. म्हणजे सगळ्या प्रकारे येनकेन प्रकारे कुठल्याही प्रकारे खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत तुमचे, काय असतील, शाळेतले दाखले असतील, कुठल्या काय जे असतील नसतील, असे पस्तीस छत्तीस प्रकार आहेत की ते सगळे आम्ही शोधून काढतो आणि ज्याचे जो नोंद सापडेल कुणबी त्याला आम्ही त्या ठिकाणी दाखले देतो. त्याला दाखला दिला गेला की मग त्याचे मुलं आहेत, मुली आहेत, चुलते आहेत, त्यांना तो आधार होतो की बा माझ्या काकांकडे आहे, माझ्या चुलत्याकडे मला द्यावं, ते लगेच देण्याची त्या ठिकाणी प्रोसिजर त्या ठिकाणी नियम आहे,
manoj जरांगेंनी मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावर समाधान व्यक्त केलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी अभिनंदन सुद्धा तुमचं केलेलं आहे. त्यांची एक मागणी आहे की शिंदे समिती ही चोवीस तारखेची डेडलाईन न ठरवता त्या पुढेही तिने काम करत राहावं, कारण त्या नोंदी अजून सापडत राहतील, तिला कार्यकाळ, तर ही मागणी तुम्ही लगेच मान्य करू शकता.
ती मान्यच आहे. ती मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की जे शब्द शेवटच्या माणसाचा दाखला सापडेपर्यंत म्हणजे अगदी प्रत्येक कागदपत्राची जी नोंद काय ती आम्ही तपासतो आहोत, सगळ्या प्रकारे तपासतो आहोत आणि ती जोपर्यंत शेवटचा माणूस होत नाही तोपर्यंत ते चालूच राहणार आहे, निरंतर सुरू राहणार आहे.